पस्तीस वर्षांची विश्वसनीय परंपरा मे अभय कृषी उद्योग आराध्या ट्रेडर्स कराड आमच्याकडे सर्व प्रकारचे शेती उपयोगी साहित्य मिळते कीटकनाशके बी बियाणे खतांसह पॉवर विडर मिनी विडर सायकल कोपे एस टी पी पंप बॅटरी स्प्रे पंप हात पंप ब्रश कटर चेन सॉ हाऊस पाईप पेट्रोल पंप जनरेटर यासह सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट देखील उपलब्ध आहेत फटगिलवार कॉर्पोरेशन लक इपेक्स लब् तसेच रिको इटली या प्रसिद्ध कंपन्यांचे अधिकृत विक्रेते आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर शनिवार पेठ मार्केट यार्ड कराड फोन नंबर आठ सहा शून्य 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 सात सात आमचा दुसरा फोन नंबर नऊ पाच दोन सात सहा दोन नऊ